अबू आझमी हा माणूस वेडा असून त्याला एक सवय झालेली असून काहीतरी वक्तव्य करायचं आणि काही दिवसांनी क्षमा मागायची. त्याचा मतदारसंघाबाबत बोलावं तर गोवंडीमध्ये लोक ड्रग्जचा धंदा करत असून विधानसभेमध्ये काही घेणं देणं नसलेले प्रश्न ते मांडत असतात, असं इम्तियाज जलील यांनी म्हटलंय. औरंगजेबाबद्दल त्यांनी हे विधान केलं होतं. त्यांना देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे हेच बोलायला लावत होते, असं देखील जलील यांनी म्हटलंय. तेच त्यांचे बोलवते धणी आहेत, असं MIMचे प्रदेशाध्यक्ष तथा माजी खासदार वाशिम जिल्हा दौऱ्यावर आले असताना इम्तियाज जलील बोलत होते.
वेडा माणूस आहे ते, वेडा माणूस आहे, त्याला एक सवय झालेली आहे काहीतरी वक्तव्य करायचं आणि काही दिवसानंतर क्षमा मागायची लोकांकडून. तुम्ही बोलतो कशाला? तुम्ही आपल्या कॉन्स्टिट्युएन्सीच्या बाबतीत का बोलत नाही की गोवंडीमध्ये तुमचे लोक कशा ड्रग्सचा धंदा करत आहे? हे मुद्दे महत्त्वाचे आहे विधानसभे. त्या एक याच्या अगोदरचा जे विधानसभेचं अधिवेशन सुरू होता, पहिला दिवस जाऊन त्यांनी तो काही समाजाशी देणं घेणं नाही, आपल्या कॉन्स्टिट्युएन्सीचे देणं घेणं नाही आहे. त्यांनी मुद्दा काय काढला की औरंगजेब. आणि त्यावेळी सुद्धा मी बोललो होतो की हे अबू आसिमने स्वतः बोलले नाही, त्यांना देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेबांनी बोलायला लावले होते, बोलके धनी होते त्यांचे. आणि आता विधानसभेचं अधिवेशन येत आहे, वारकरी समाज, त्या माणसाला इतकं कळत नाही आहे की वारकऱ्यांची काय परंपरा आहे करके. मी एक पत्रकार असताना मी पंढरपूरला किती किती वेळा ते कव्हर करण्यासाठी गेलो. म्हणजे ते कोणत्या जाती धर्माशी संबंधित वारकरीचा हे नाही असतं. पंढरपूरची यात्रा जी आहे ना, त्याच्यामध्ये अनेक किती मुस्लिम शेतकरीसुद्धा त्या वारकरी म्हणून तिथे जातात. आणि त्याचा एक इतिहास राहिलेला आहे की शेतकरी लोक सगळ्याला पेरणी करून तिथे जातात, पायी पायी जातात. आणि तुम्ही त्याची तुलना असा करणं म्हणजे आम्ही पण हे याची हे निंदाईच करत आहे की जे आज की तुम्ही नमाज अदा केली तर तुमचं पासपोर्ट हे करणार, हे काय नियम आहे का? पण काय आहे की सर्व शहरामध्ये होता, दररोज होता नाही होता. असं काही ठिकाणी आहे की जिथे मस्जिद छोटी आहे, फ्रायडेच्या नमाजच्या वेळी हे 5-10.